AmeetSatamजी मुंबई भाजपाचे अध्यक्ष त्यांच्याबरोबर केला. अ, विविध क्षेत्रातले मान्यवर सुद्धा उपस्थित होते. बरंच काही ऐकायला मिळालं. बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये नुकतेच येणारी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये काय काय बदल मुंबईकरांना हवा आहे त्याबद्दल मुंबईकरांनाही आपलं मत मांडणं. मी KiranShelarजी, अ, मुंबई तरुण भारतचे संपादक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी हा चांगला विषय घेतला आणि हा पुढे सुद्धा कंटिन्यू राहावा. मुंबईबद्दल एकतर मी अ, भाजपचा पदाधिकारी आहे, सरचिटणीस आहे भाजप दक्षिण मुंबईचा, पण अ, त्या व्यतिरिक्त मी ओबीसी समाजात सुद्धा काम करतो आणि मी भाजप चित्रपट युनियनचा अध्यक्ष आहे. अ, शूटिंग हा एक मोठा भाग आहे जो महसूल मिळवून देतो बृ- बृहन्मुंबई महानगरपालिकेला अ, आणि त्या शूटिंगचे विषय आमच्याकडे अनेकदा येतात युनियन असल्यामुळे. तर शूटिंगसाठी अ, जे परमिशन्स आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ते थोडे सुरळीत झाले पाहिजे, त्यांची एक अ, सुसूत्रता आली पाहिजे त्याच्यामध्ये आणि अ, त्याच्यामध्ये त्यांना अ, आपण फ्री तर केलेलं आहे, म्हणजे मोफत केलेलं आहे, पण त्यांना ती परवानगी मिळवायला खूप त्रास होतो. तर त्याच्यामध्ये एक अ, बदल घडला पाहिजे. आणि ओबीसी समाजाला जातीचा दाखला मिळण्यासाठी अ, हा ऑनलाईन आहे सगळं त्याच्यामध्ये हे आहे, पण त्याच्यामध्ये जातीचा दाखला मिळण्यासाठी आणि अ, जे प- इतर त्यांना डॉक्युमेंट्स मिळण्यासाठी हा खूप त्रास होतो. त्याच्यामध्ये थोडंसं एक सुरळीतपणा आणला तर हा समाजही आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्या पाठी उभा आहे, भाजपच्या पाठी, आणि तो अजून मोठ्या प्रमाणात उभा राहील.